नमस्कार मंडळी, मी मधुश्री, माझं यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा म सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. मी गेले होते मालवणला, तर ही कर्ली खाडी आहे, कर्ली रिव्हर. तर बॅकवॉटरमध्ये आम्ही बोटीतनं प्रवास करत होतो. छोटासा एक राऊंड मारलेला आहे आम्ही. तर म्हणलं थोडंसं जे जे शक्य आहे ते कॅप्चर करावं आणि तुमच्यापर्यंत पोचवावं. तर ही कर्ली खाडी म्हणजे समुद्राचं बॅकवॉटर कर्ली खाडी आहे ही. तर बघा किती सुंदर आणि निसर्गरम्य असं ठिकाण आहे हे. खरंच खूप बघण्यासारखं आहे. इथेच तुष्मानी इजलँड आहे, पण आत्ता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं ते फारसं म्हणजे पाणी त्याच्यावर होतं, त्यामुळे आम्हाला तिथे थांबता नाही आलं, तिथं शूट नाही करता आलं, कारण भरतीची वेळ होती, त्यामुळे ते पाण्याखाली गेलेलं होतं. तुष्मानी इजलँड ते पण खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळं आम्ही बोटीत बसूनच ते बघितलेलं आहे तुष्मानी इजलँड. तर बाय.